हे मोक्षदा, माही काय बोलते तुझ्याशी?
दीदी बोलते.
हिंदी? अ, माही हिंदी बोलते?
हिंदी नव्हे, दीदी ना ग.
इंग्लिश इंग्लिश.
इंग्लिश पण बोलते?
होय.
आणि काय तुला हाक म- कशी मारते?
मोक्षदा.
मोक्षदा हाक मारते. गुड्ड्या, हे गुड्डू, कोण आलंय रे तुझ्याकडे खेळायला आज?
मोक्षदा.
मोक्षदा आले. कुठून कुठून आले? ती राहते कुठे?
मुंबईतून.
मुंबईतून की संगमेश्वरमधून?
संगमेश्वर.
हम्म, हम्म. आणि गुड्डू, तुझ्या स्कूलचं नाव सांग.
Shrimati Arundhati Arun Patil English Medium School, Devrukh.
Devrukh. आणि मोक्षदा, तुझ्या ग?
My school name is Little Angel Preschool. I go to the school every day. I study and play in the school. I like my school very much. बाबा, मला मोक्षदाचं बोलणं आवडत नाही.
हम्म. का?
आवडत नाही मला वाटतं.
का आवडत नाही रे?
अरे, काही वेगळाच वाटतंय.
अरे, इंग्रजी बोलते ती. काय रे?
शाळेत रोज नाव का सांगते, त्याच्यानेच मला घाण वाटतंय.
काय वाटतं? इंग्रजी बोल.
कोण?
गुड्डू, कोणती कोणत्या गाड्या आहेत रे तुझ्याकडे?
थांबा, दाखवतो. साडी घालतोय मी.
गुड्डू, काय करतोस?
बाय बाय मोक्षदा.
ए, खेळा. खेळणी काढलीत ना, खेळा आता.
चलो. अबे साले.
ए, खेळा खेळा. गुड्डू, ए गुड्डू,
माझं किती चालू
विचारतो प्रश्न विचार.
मोक्षदाला सांग, कोणकोणत्या गाड्या आहेत तुझ्याकडे?
माझ्याकडे कुठल्याच गाड्या नाही, सगळ्या तुटक्या फुटक्या फुटक्या आहे. अबे जोडता गेला. कुठे गेलं? दे असं मागे खेचून. अबे साले. ओ, हे देख मेरी गाड़ी. ये देख. अरे, ये चिपकली कैसे आ गई? ये देख, ये देख, ये देख मेरा कमाल. अबे, ट्रैक्टर टूटा हुआ है. परत जोडा बाबा आपण. एक एक काय बंदूक घेऊन जायचं आता हे सगळ्यांना मारायचं. आय टमाटर क्यों लगा के आशा पैसे द्या. चिपकली ते बंदूक का गए?
का?
अरे थांब रे, दोन थांब. अबे थांब थांब. घालव तू ते.
त्यांच्या जरा जरा Short कर, नंतर मी एडिट करू.
मी मी आता आहे ना बघ.
काय रिंग बघू दे. हा बॉल आतमध्ये घालवायचा आहे काय?
थांब, मी घालवतो आता. माझं कमाल. आणि ते मी घालवतो.
ते म्हणते इंग्लिश मध्ये सगळी गॉड आम्हाला माहिती नाही.
जाऊ खाली. अबे ते पेन खाली
ते बाहेर
गॉड्स लव्ह आहे की
का घालवतो?
कुठली आहे?
हा
पिल्लूच्यानी ते गॉड्स लव्ह होती. गॉड्स लव्ह तो चांगला आहे का?
मोक्षदा,
पण मला वाटत
ती घालवते.
एक्झाम संपली तुझी?
दीदी.
हा चांगला वाटला मोक्षदाला.
एक्झाम संपली?
हा दीदी, इकडे ये जरा.
हो.
हे घाल.
काय रे?
पैसे निघाले.
असू दे, असू दे, घे
हे खेळ बघ, मोक्षदा बघ कशी खेळते. मोक्षदा, तुझ्या पाठी बघ, भरपूर खेळणी आहे.
ए मोक्षदा, मँगो.
मला मला
थांब, तुला देते दुसरा, ये तुला एक दुसरा ये देते.
आबा हे बघ, धर, हे बघ. आर्य, हे बघ, बघ.
काय ग खातेस तू?
त्याला देतो तो कापून बघ ना कुठला आहे काय.
काय खातेस?
काय नाही.
तो ना एक मी दुसरा आणला होता तो.
काय नाही का? मँगो खाते ना तू?
हा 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 चाल, कुठला आहे तो?
खा खा.
कापा जरा, द्या त्याला कापून. त्याने दुपारी पण नाही खाल्लं दुपारी.
दाब दिला तरी येऊन दे
किती वाजता जाऊ मग?
गुड्डू गेला.
आईला.
आर्याला येऊ दे.
गेला जाऊन आला सुद्धा फोर व्हीलर होती.
आर्य येतो मँगो घेऊन.
गेलो.
मोक्षदा, काय ग खातेस तू?
अबे
म्हणजे आंबे ना आमच्या गावचे मस्त असतात, पण यावेळी का काय माहिती.
अबे किती कडवा आहे. साला नाही खायचे.
आंबे माझ्या.
साला खायचे असतात.
ए, कसं आहे रे मँगो? मँगो कस?
कडवा कडवा.